तर मित्रांनो, बुलेट शिकण्यासाठी जात आहोत. आता बायकोला बुलेट शिकायची आहे, तर आम्ही चाललो आहोत. नक्की आमचा ब्लॉग बघत राहा. ही चिमुकली ऐक काय गतिरोधक. तर नक्की आमचा ब्लॉग बघा शेवटपासून.
गाडी आली का नाही ते?
बायको बुलेट शिकती का नाही शिकली तर नक्की बघत राहा आणि शेवटपासून बघा.
नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघत आहात हे माकड आमचं वर यांगलेलं आहे झाडावर.
हाय,
हे बघा, काय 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 ए, काय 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 केवढं मोठं माकड आहे बापा.
लय मोठं आहे माकडा. पडतंय खाली पडतंय.
माकड आमचं एवढं भार आहे.
माकड नाही, माकड नाही.
अरे आपली पोरगी ना, अरे वर इंगली.
हम्म, माकड नाही, माकड.
तर मित्रांनो, ब्लॉग बनवण्याचं कारण आमच्या बायकोला हौस आहे बुलेट शिकण्याची. आपण पाहू शकतात नक्की व्हिडिओ मध्ये पूर्ण व्हिडिओ, एक छोटीशी क्लिप आहे तुम्हाला मी आमच्या ब्लॉग मध्ये थोडस दाखवणार आहे.
बुलेट कशी शिकली तर?
एवढी घाबरली लिमिटच्या बाहेर हिला काही येते का बुलेट?
पडून गेले.
नाही नाही
बुलेट बघितली तर एवढी मोठी आणि हिच बघितली तर ही इतकुशी छटाकभर बघा आहे का.
दिसायला एवढी छोटी.
नाही नाही,
आणि हे आमचं पिल्लू वर येंगलेलं बघा झाडावर. तुम्ही काही बोलू शकतात का माकडीन?
बाय.
बायच म्हणली बाबा, आता बाय म्हणून भागणार नाही. तर मित्रांनो, नक्कीच बुलेट शिकताना एक घ्यायची आहे काळजी. वजनाप्रमाणे बुलेट शिका, नाही तर पाय मोडन, पाय
हा, नाहीतर मग पडताय.
मोड दे, मोड दे. तुमचं तर नाही ना मोडणार? मोडणाराचं मोडत
मोडणाराचा मोडन आणि बसून खाऊ घालणारा मरण. खरंय का नाही?
असं माझ्या मम्मीचं म्हणणं.
हम्म. नाही पण ताकदवर आहे. अहो
काम आहे काय? मला काम धंदे
काम बघा, आपापले काम धंदे बघा आणि आमचे व्हिडिओ असेच लाईक शेअर कमेंट करत राहा. Bye bye.
काय हे करू का? आहे ना, व्हिडिओ तर काढला असतं ना, तसं नका ना करू.
बुलेट शिकायला निघाली आणि काय झालं? येते का बुलेट? येते का?
नाही येत नाही ग. लय अवघड आहे, लय अवघड आहे.
काय झालं नेमकं? काय झालं?
येत नाही, येत नाही, येत नाही हो, लय अवघड आहे.
एकदा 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 एकदा.
नको नको नको.
खूप जोरात पाऊस आहे.
मुसळधार पाऊस, खूप जोरात पाऊस आहे मित्रांनो. बघ आपण पाहू शकता मुसळधार पाऊस. मित्रांनो असं भयानक वारा आलेला आहे.
असते ना.
तर मित्रांनो बुलेट शिकून आलेलो आहोत. बुलेट लय भारी शिकली. शिकली की नाही?
नाही शिकले. नाही.
किती पडली मम्मी? सांग की
काय
मम्मी किती पडली?
थोडी
लय लागलं का?
निकभर नाही लागलं.
लागलं का?
नाही.
अरे रे रे रे, बुलेट शिकायला गेली आणि बुलेट डोक्यावर घेऊन आली.
अ नाही ना. काय पण कसं बोलायला तू?
तिला बुलेट चालवता येत नव्हती, मग बुलेट शिकायची आहे. तर बुलेट एवढी भारी शिकली ती, तुम्ही बघा शेवट पस्तर. <laughs> Oh my God, bullet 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 शिकाय निघाली. ए बुलेट शिकते काय? शिकायची हा बुलेट.
बघा हा असेल तर काय
नाही स्कूटी शिकायची.
तर बुलेट इतकी भारी आहे मित्रांनो, नक्की आपण
हम्म.
बघाच आता दुसऱ्या ब्लॉग मध्ये बुलेटच शिकून दाखवतो तुम्ही, हो का नाही?
शिकवून दाखवते.
ओके, शिकणारच आहे ती. मग बाय बाय मित्रांनो. काय बोलायचे का? बोल.
नाही.
तर मित्रांनो, बुलेट शिकाय गेलो होतो, येताना एवढा पाऊस लागला, एवढं वारं कावदान होतं आणि घरी आल्याच्या नंतर परत पाऊस आला आणि एवढं वारं होतं आणि वातावरणाचा आकार बघून बाहेर फिरायला जा, नाही तर आमच्यासारखं कुठंतरी अडकत आलं.
त्याच्यामुळं बुलेट शिकायची राहिली.
पण आम्ही अडकलो नाहीत, वातावरणाचा अंदाज घेतला आणि टायमाला घरी आलो. हो का नाही तिथे?
हो, त्यामुळे तर आमचं डोकं भिजलं नाही.